देश में जो सत्ता है, जो धन है, उसे न्याय के साथ बिना अन्याय बांटा जाएगा. Reservation का यह मतलब है. Reservation को खत्म करने का तरीका प्राइवेटाइजेशन, Reservation को खत्म करने का तरीका अग्निवीर.
खरोखर मोदी सरकारने आरक्षण संपवण्याचा एक छुपा मार्ग शोधून काढलाय, तो म्हणजे प्रत्येक क्षेत्रातलं खाजगीकरण. आतापर्यंत एअर इंडियापासून तर भारत पेट्रोलियमपर्यंत अनेक सरकारी कंपन्यांचं खाजगीकरण सरकारने केलंय. भाजपच्या काही लोकांनी तर आरक्षणाबद्दलची खदखद बोलूनही दाखवली. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत प्रचारादरम्यान भाजपच्या काही उमेदवारांनी थेट संविधान बदलण्याची भाषा केली.
संविधान के अंदर हमें कोई बदलाव करना होता है तो आप में से कई लोग जानते हैं कि उसके लिए दोनों जो हमारे सदन हैं, लोकसभा और राज्यसभा, दोनों की उसके अंदर हमल चाहिए.
आणि एवढ्यावरच न थांबता याच्याही पुढे जाऊन
उसके लिए दो तिहाई बहुमत से अधिक की या नया संविधान बनाना.
नवीन संविधान बनवण्याचा मनसुबा जाहीर केला. मग प्रश्न असा आहे की यांना संविधान का बदलायचं होतं? या माध्यमातून आरक्षण संपवायचं होतं का, की आणखी काही? पण संविधान बदलायला निघालेल्या पक्षाला दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत लोकशाहीने आपली ताकद दाखवली आणि हे सिद्ध केलं की जोपर्यंत सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही देशात नांदते तोपर्यंत कुठलीही हुकुमशाही प्रवृत्ती तिला संपवू शकत नाही. जागतिक लोकशाही दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा.